मित्रांनो, आपण समोर पाहत आहात तो आहे सिंहगड किल्ला. हा आहे सिंहगड किल्ला. आम्ही दिवाळीतून हा बनवलेला किल्ला आहे. तर आज आमची मंडळी, आज आहे 9 तारीख आणि आता रात्रीचे 9:30 वाजलेले आहेत. तर आम्ही आता सर्व आमची मंडळी ज्यांनी आता किल्ला तयार केला आहे, त्या किल्ला बनवताना ज्यांनी हातभार लावला आहे ते सर्व आम्ही आता सिंहगडावर निघालो आहोत. तर आता आपली सगळी मंडळी पाहत आहे तिकडे आता तयारीत आहेत.
तुझ्या गाडी चावी देऊन ठेव.
ही पाहत आहे आमची सर्व आता मंडळी. आम्ही आता निघालो आहे सिंहगडावर.
तिथे.
हा विघ्नेश लिंगायत आहे, रोशन आहे, सार्थक आहे, रत्नेश, आमचा विघ्नेश, राकेश, आमचा सिद्धूबाबू, दिगंबर Gurav, हे आमची विनयदाजी, पण ते येत नाहीत आज. <laughs> आणि इकडे आपली मंडळी आता जवळजवळ आम्ही 20 जण आहोत. बंडेदाजी आहे, अक्षय मांडवकर, आमचा विकी, आणि विकीचा उद्या वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने आम्ही उद्याची तारीख ठरवलेली आहे सिंहगडावर. आणि वाढदिवस आहे त्याला शुभेच्छा आतापासूनच ॲडव्हान्समध्ये. बंटी आहे, ओमकार, तिकडे आमचा वैभव आहे, हा वैभव आहे, जगदीश. आता ही ह्यातल्या आमच्या 3 गाड्या निघाल्या आहेत. एक ब्रिजा आहे, ती इर्टिगा एक आहे आणि एक तिकडे किया. हे अशा 3 गाड्या आम्ही आता घेऊन निघालो आहोत सिंहगडावर. तर आता पुढचा प्रवास खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप मजा देखील येणार आहे. तर आपण व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता आमच्या आता एक एक गाड्या आता निघाल्या आहेत, बाहेर पडतात. आता ही आमच्या विघ्नेशची गाडी, विघ्नेशची गाडी एक आहे, एक आमच्या राजूची, वैभवची आणि एक आमच्या विकी म्हणजे दीपक Gurav. अशा 3 गाड्या आता आम्ही घेऊन निघालो आहोत सिंहगडावर. तर आता जाऊया आता पुढे प्रवास, आता आपण बघूया काय काय मजा येते ती. तर आम्हाला हे सर्व मंडळी आता इथे जमा झालेले सर्व आमच्या घरातली मंडळी सर्व आहे ती. आणि आपण पुन्हा एकदा आपण सिंहगड पाहूया. आपण जो सिंहगड बनवलेला आहे दिवाळीतून, सिंहगडाचा आपण पूर्ण व्हिडिओ पाहिला असणार, कारण मी अपलोड केलेला आहे. आता आमच्या गाड्या आता पुढे निघाल्या. आता पुढे महापुरुष आहे, तिथे आता आम्ही नारळ देऊन आमच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तर आपल्या आता गाड्या 3 इथे लागलेल्या आहेत. आता मी ते महापुरुषाला इथे नारळ देऊन, आमचे मोहन शेठ आहेत <laughs> आणि आता ते आम्ही आता इथे महापुरुषाला नारळ देऊन आम्ही आता प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तर आपली सगळी मंडळी आहे ती.
मध्ये चालायला लागतो.
इथेच बाजूला इथे विघ्नेश भेळ सेंटर आहे. काकी काय झालं, संपलं दुकान बंद केलात?
होय होय, उद्या या भेळ खायला.
उद्या आम्ही निघालोय, उद्या सिंहगडला आहोत उद्या.
हा. हा, मग तिकडनं आल्यावर भेळ खायला या.
हो हो.
हा.
तर आम्हाला काकी उद्या परवाला, कधी परवाला ना?
हा.
परवाला आम्हाला भेळ देणार आहेत.
हा, चालेल. या या, देणार.
काका नमस्कार.
नमस्कार.
तर आपण पाहताय हा आहे डेपो एरिया. हा दुकान, हा दुकान चालू असताना येतो.
दुकान चालू असतं नाही?
सकाळी 5ला गेलेला.
आपण आता आलेलो आहोत ते मलकापूरला आलेलो आहोत आम्ही आता. हे आमच्या सगळे मंडळी आता उतरले आहेत. आता बरोबर 12 वाजून 2 मिनटं झालेले आहेत आणि आमचा विकी दीपक Gurav याचा वाढदिवस आम्ही आता साजरा करणार आहोत केक कापून. तर इथे बघताय आपण हा केक आहे.
फोटो कोणता आहे? फोटो काढ आधी, ग्रुपवर टाकून दे फोटो.
बर्थडे बॉय कुठे आहे? हा विकीचा आता बर्थडे आहे.
बॉक्स मध्येच ठेव. हे घे ए म्हणती असा धर हातात.
तुम्ही दोघांना त्याला
आम्ही परमनंट इथे.
पोल बघ कसला उभा राहिला तो. ए जंब्या.
फोटोशूट झालेला आहे. आता केक कापणार आहे आमचा birthday boy. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vicky, happy birthday to you.
हा बघ रसमलाई दाखव.
कसे तुटून पडलेत बघ केकवर.
रसमलाई उलटी होय.
नको.
काय रे? रसमलाई होय. तू व्हिडिओ काय करतोय?
अवधूत अवधूत भाव खातोय का हे?
तू बाजूला आता. तुझं तोंड दाखव.
काय मी काय केलंच नाही अजून. तो मिशीला लागलाय. ए बघ, ए बघ, ए बघ, असे तुटून पडले आहेत केकवर.
होय नाही, ए, तुम्ही हात पुसायला
चॉकलेट. आता विकीचा बर्थडे संपन्न झालेला आहे. आता आम्ही आता निघणार आहोत पुढच्या प्रवासाला.
आपलीच गाडी आहे. हगले हगले रोड.
मित्रांनो, आता रात्रीचे 3:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता आलेलो आहोत ते सातारा येथील शिरवळ या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. तिथे पेट्रोल पंप आहे. आता इथे आम्ही फ्रेश होऊन पुढील प्रवासाला निघणार आहोत. मित्रांनो, आता रात्रीचे 3:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता आलेलो आहोत ते सातारा येथील शिरवळ या गावी आलेलो आहोत. हा इथे पेट्रोल पंप आहे आणि आमचे सर्व पोरं आता इथे फ्रेश व्हायला गेलेले आहेत, कारण आता इथून आता मी फ्रेश होऊन पुढील प्रवासाला जाणार. इथून सिंहगड जवळजवळ 55 ते 50 किलोमीटर अंतरावर आहे. म्हणजे इथून आम्ही आता फ्रेश होऊन गेलो म्हणजे डायरेक्ट सिंहगड इथे गेल्यानंतर थोडा वेळ इथे आम्ही आराम करून मग पुढे मग गडावर जाणार आहोत. काय बघा, आता हे सर्व आता इकडे आता जेंट्स टॉयलेटमध्ये आले आहेत आणि हे इकडे मस्ती चालली आहे पोरांची. 3:30 वाजता सुद्धा हे पोरं मस्ती करतायत. आमची आता एक गाडी पुढे गेलेली आहे, थोडी आमची चुकामुक झाली. आम्ही इकडे आतमध्ये घुसलो पेट्रोल पंपामध्ये आणि ती गाडी पुढे गेली. हा आमचा ड्रायव्हर म्हणजे गाडीचा मालकच कंटिन्यू गाडी ड्रायव्हिंग करतोय, अजून थकला नाही तो. तसे आमच्या गाडीत बहुतेक जण सगळे ड्रायव्हरच आहेत. आणि आमचा दीपक बड्डे बॉय तो पण कंटिन्यू ड्रायव्हिंग करतोय, आता जरा फ्रेश होतोय. आमचा एक झोपाळू मावळा दाखवतो. हा जवळजवळ बराच वेळ झोपलेला आहे, कारण याला एन्जॉय तर करता आला नाही गाडीमध्ये. जवळजवळ 1 तास तर नाही फक्त एन्जॉय केला असेल, तेव्हापासून तो झोपूनच आहे. हा रत्नेश आमरे. आणि आता गडावर तोच चढणार आहे जास्त.
24 तासामधले 20 तास अत्तर हवाय, स्पेशल अत्तर आहे आमच्याकडे, स्पेशल अत्तर. 24 तासामधले 20 तास झोपतोस तू.
झोपाळू मावळा आहे तो,
कधी आता पण फिरायला जाताना नाही झोपलाय सांग.
म्हणजे तो एन्जॉयच करत नाही प्रवास, होय ना, कायम झोपून,
24 तासातले 20 तास झोपतो तो.
होय ना.
तुला कसली गडबड झाली ते आता गाडी उतरल्याबरोबर?
हा मीटिंग होती माझी इथे.
अच्छा, हा कुठे याच्यामध्ये टॉयलेटमध्ये मग की बँकेत?
नाही नाही, तिथे हा मेल्या माझ्या मैत्रिणी आणि बघतात.
<laughs> अजून आमचे झोपाळू मावळे तुम्हाला दाखवतो. हे बघा कसे झोपले आहेत ते. <laughs> झोपलेला आहे. हा हा आमचा पिंट्या झोपून झोपून, हा बंड्या जायची झोपून आहे. हा उठा उठा उठा,
देव देव वास देव.
ए चला चला चला, इकडे राजूला थांबवलं हे.
उठ उठ तुझ्या मायची बरी उठ. आमची एक गाडी पुढे गेली आहे, थोडीशी आमची चुकामुक झाली आहे. पुढच्या पेट्रोल पंपावर थांबली असेल. आता आम्ही त्यांना ते जॉईन होणार.
तू मोर मोर बघून आलायस, आम्हाला मोर नको बघायला.
तू तू कुठल्या कलरचा मोर होता तो?
मागच्या पंपात तू मोर बघितलास, तो आम्हाला काय समजला नाही, हळदी कलरचा होता. बघितला असेल तो म्हणायचा इथे.
काय मग कसं वाटतं तुला?
झाला पण लगेच की
फ्रेश झालास एकदम?
फ्रेश.
हा हा एकदम ना?
दोन गोळी
नाही नाही,
हा होय ना?
फ्रेश.
अहो तो फ्रेश मगाशीच झालाय तिकडे कराडला.
<laughs> नाही नाही, तो आता इथे फ्रेश झाला उतरल्यावर. थोडा तर त्याला कसा झोप पूर्ण झाली त्याची. आता आता झोपणारच की परत?
ना ना आता रागा आला.
आता नाही ना? हां हां हा आमचा डॉन, एजी डॉन.
टेंब्यावर आला असेल की नाही
वाघ लायन.
बर, मी थोडा झोपल्यामुळे जरा माझा चेहरा थोडा उतरला आहे, डोळे वगैरे सुजल्यासारखे दिसत आहेत. आणि विघ्नेश आमचा ड्रायव्हिंग करून त्याच्या डोळे सुजल्यासारखे वाटतात साधारण.
झोपलाय. फ्रेश नाही, मी फ्रेश आहे.
फ्रेश आहेस ना?
Fresh fresh.
हा हा. लिंगायत तिकडे. हा लिंगायत हा मस्तपैकी झोपला होता.
जे नाही, मी नाही झोपलेलो.
त्याने एक प्रकारचा सुगंध घेतल्यानंतर तो लगेच उठला आणि असा उठला की तो परत झोपलाच नाही, है ना? आणि सुगंधित माणूस दाखवतो. सुगंधित माणूस कोण? हा बघा, हा सुगंधित माणूस. याने काही असा वेगळा सुगंध दिला आणि आमचा विघ्नेश उठला, तो परत झोपलाच नाही, है ना?
तर आपला फेमस आहे सांगतो ना.
हा आमचा राकेश आता आज तयार झाला एक नवीन डॉन आहे. होय. आप्पाचा विषय नाही, लय हार्ड आहे. ए बाबूला बाहेर घे, हे बाबूला बाहेर घे, घे बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे,
ए चप्पल नको ये.
घे बाहेर घे, बाहेर घे त्याला. उचला उचला उचला.
ए ए, बाहेर घे, ह्याला पण बाहेर घे, ह्याला पण बाहेर घे, ह्याला पण घे.
ए बाहेर ए बाहेर बाहेर.
हो. घे, घे
दरवाजा बंद.
ए
घे, घे.
राकेश
ओमेला ओमेला पण बाहेर घे, घे बाहेर घे.
बघा
तुला नाही घेत आहे, तू नको, तू हे करू नको.
चला ए, चला चला चला, ये ये ये.
चला आता आम्ही पुढे निघालो आहे. आमची एक गाडी तिकडे वाट बघते. राज एकदम फुल आता फ्रेश होऊन आलायस ना? अगदी फ्रेश झालास ना? हा हा.
तर आम्ही आता निघतोय पुढच्या प्रवासाला. पुढे आमची एक गाडी आता इकडे वाट पाहते.
मग आम्ही दुबईला होतो.
तर मित्रांनो, आता आम्ही निघालो आहोत पुन्हा, सॉरी हां. तर मित्रांनो, आता आम्ही सर्व फ्रेश झालेलो आहोत आणि आता निघालो आहोत सिंहगड या किल्ल्यावर. तर आपले सर्व मंडळी आता बसलेले आहेत. सगळे आता ब्लॅक अँड व्हाईट मंडळी झाले ही सर्व बघताय. ही सर्व मंडळी आता ब्लॅक अँड व्हाईट आहेत आणि मी एकटा कलरमध्ये आहे.
ते आम्हाला बोगद्याचं भेटले.
बोगद्याच्या पुढे आलास की टोल नाका तिथे थांबलोय. हे बोगद्यात भेटले आम्हाला इथे.
2 लाख आहे कुठे गेला? 15 किलोमीटर पुढे आलो.
15 किलोमीटर अजून नाही भेटत.
त्यांचं काय करायचं आतमधले ते दोन आहेत त्यांचं.
हा, ते 24 तास झोपा संघटनेचे अध्यक्ष आहेत, ते <laughs> सदस्य आहेत तिकडचे. हा.
हो जम्बो बोलके कोण कोण नाही हवा हा भडवा पहिला एक नंबरचा बोलके आला. हा नंतर रोशन रोशन नंतर
जर बघाल तर
गडात वाजले 6, गडावर आलो पहा, गड पाहण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
हा
झाला, बरं झाला.
काय म्हणतो रत्नी हे राकेश.
रत्नीतला विचार नको रत्नी.
तर ह्या खिडकीत घे.
नको
एवढ्या सकाळ जायचं एवढी लोक येतात.
बघ ना.
तिथे आहेस का रांडेच्या? माझी उशी का काढून घेतला?
अरे अहो
तर मित्रांनो, आपण आता सिंहगड किल्ल्यावर आलेलो आहोत. आता सकाळचे 6:30 वाजलेले आहेत. पाहताय सकाळचा व्ह्यू किती छान वाटतोय, खूप चांगलं असं वातावरण. आमचा राकेशला असतोय बघा कसा तो कॅमेरा समोर यायला तो घाबरतो. हे बघा कसा करतोय बघा.
होय होय.
बघा, हा सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आपण पाहताय ट्रॅफिक आता किती जाम आहे, खूप आहे ट्रॅफिक. पर्यटक बरेचसे आलेले आहेत. मित्रांनो, आता सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता आलेलो आहोत सिंहगडावर, जेथे वाहनतळ आहे त्या ठिकाणी आम्ही आता आलेलो आहोत. पाहताय इकडे समोरच तिकडे या बाजूला सिंहगड आहे. आता इथे एक गाईड पाहून आम्ही आता गडाकडे निघणार आहोत आणि आपली सगळी मुलं पाहत आहे.
आम्ही आता इथे चहा पिऊन, आता सर्व मंडळी चहा पित आहेत.
5 किरिंगोल झाले.
सिंहगडावरील हा पहिला चहा.